नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीबाबत एक सेशन सिरीज आपण चालू केलेली, त्या सिरीजचा हा दुसरा पार्ट ज्यामध्ये आपण बघणार आहोत की तलाठी पदाबाबतची माहिती, त्यामध्ये तलाठी पदाची बदली कधी आणि कोठे होते आणि तलाठीमध्ये प्रमोशन कधी आणि त्याचे स्तर काय असतात. थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि पुढचं भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. आणि विशेष म्हणजे या संदर्भात आपण इंस्टाग्रामवरती एक पेज चालू केलेला आहे, टार्गेट Talathi Bharti दोन हजार पंचवीस सव्वीस. त्या पेजला आपण फॉलो करा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला तलाठी भरतीसाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आणि रेकॉर्ड अशा दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयात बॅचेस अवेलेबल आहेत, ज्या बॅचेसमध्ये तुम्हाला शिकवणारी टीम तुम्हाला योगेश बोबडे सर मॅथ्ससाठी आहे, किरण पाटील सर रिजनिंगसाठी आहे, त्यानंतर अमोल गाडेकर सर जी के जी एसला आहे, विजय शेळके सर मराठीसाठी आहे आणि बाळासाहेब बोडके सर तुम्हाला इंग्लिशसाठी आहे. एकदम कितीतरी म्हणजे एकदम काय म्हणूया आपण त्याला <clears throat> result base देणारी ही टीम आहे, टू the point शिकवणारी आहे, एक्झाम ओरिएंटेड शिकवणारी आहे आणि मागच्या दोन हजार तेवीसच्या ॲडमध्ये विद्यार्थ्यांना निवड करून देणारी ही टीम आहे. सो नक्की जॉईन करा. मी कॉन्फिडेंटली तुम्हाला सांगतो ह्या टीमचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल, ज्या टीमने तुम्हाला हा अभ्यास सहज सोपा सुंदर करून ठेवला आहे. त्यांच्या पी डी एफ नोट्स available आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन अवेलेबल आहे, रिव्हिजन सेशन अवेलेबल आहे, लेक्चर किती वेळेस तुम्ही रिपीट करून बघू शकतात बघा. अशी ही बॅच आहे, लगेच जॉईन करा. पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो, बदली कधी आणि कुठे होते. साधारणतः बघा, बदली संदर्भात तुम्ही विचार केला, फॉर एक्झाम्पल एक जिल्हा मी विचार घेतला, फॉर एक्झाम्पल मी नाशिक विचारात घेतला की नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढेही ग्रामीण भागातले तहसील कार्यालय आहे, ह्या तहसील कार्यालयाच्या अंतर्गत जेवढेही ग्रामीण गाव येतात गावं येतात ह्या गावांना गाव लेव्हलला इथे तलाठी हे जॉब करत असतात, बरोबर आहे. मग बदली झाली तर पहिली बदली त्यांची होण्याचे चान्सेस कुठे असतात, तर ते तुमची बदली नाशिक त्याच जिल्ह्यामध्ये इतर तहसीलला तुमची बदली होऊ शकते. हा पहिला मुद्दा. साधारणतः कमीत कमी अवधी लागतो याला सहा वर्षापर्यंत. आता या संदर्भातला अधिकृत नोटिफिकेशन जी आर पत्रक शासनाचं माझ्याकडे मिळालं नाही आहे, पण जेवढी माहिती माझ्याकडे मिळाली तर साधारणतः सहा वर्ष लागतात जिल्हा अंतर्गत जिल्ह्यामध्ये तुम्हाला तहसील अंतर्गत बदली करायला. तुम्हाला जर जिल्हा बदलायचा असाल जिल्हा बदलायचा असेल तर साधारणतः दहा वर्षापर्यंत तुम्हाला वेळ दिला जातो किंवा दहा वर्ष सर्व्हिस झाली तर जिल्हा सुद्धा तुम्ही बदलू शकता. दुसऱ्या जिल्ह्यात तुमची काय होते, ट्रान्सफर होते, नेमणूक होते, बदली होऊ शकते. ओके, सो कुठे होऊ शकते, जिल्ह्या अंतर्गत होऊ शकते आणि तहसील अंतर्गत पण तुमची बदली होऊ शकते. आता पुढे जाऊन त्याचे निकष खूप जास्त आहे, सेवा प्रवेश नियमावली खूप जास्त आहे, डिटेलमध्ये सेपरेट मी व्हिडिओ घेतो तुम्हाला, पण इनिशियल लेवलला लक्षात ठेवा, बदली होऊ शकते का, तर येस होऊ शकते, पण त्याला अनुभव तुमचं बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत आहे, पुढे त्या गोष्टी पण मी तुम्हाला दाखवतो.
तलाठी पदाचं प्रमोशन कसं होतं बरं? प्रमोशन होण्यासाठी बघा लेवल कशा आहेत बघा. पहिलं तुम्ही तलाठी म्हणून जॉईनिंग झालं, इथे तुम्ही सेकंड पदावर जातात, मंडळ अधिकारी किंवा त्याला तलाठी मंडळ अधिकारी, सर्कल ऑफिसर त्याला म्हणतो आपण. त्याची पे स्केल सुद्धा बदलते बघा, एस नाईन पर्यंत आहे. साधारणतः सात ते दहा वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असेल किंवा विभागीय स्पर्धा देऊन सुद्धा, विभागीय डिपार्टमेंटल एक्झाम देऊन सुद्धा तुम्ही ह्या पदावर जाऊ शकता, किंवा डायरेक्ट अनुभवाच्या बेसवर जायचं असेल तर सात ते दहा वर्ष लागतात. त्यानंतर तुम्हाला नायब तहसीलदार जे की क्लास टूचं गॅझेटेडचं पद आहे, इथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव तुमचा आणि मग एम पी एस सीच्या एक्झाम मार्फत सुद्धा डिपार्टमेंटल एक्झाम होत असतात, त्यामार्फत सुद्धा तुमचं इथे या पदावरती नियुक्ती होऊ शकते. ओके, त्यानंतर तहसीलदार या पदावर सुद्धा जाण्याचे चान्सेस तुम्हाला आहे. ग्रुप ए गॅझेटेड पद आहे. पुढील वरिष्ठता विभागीय परीक्षा लक्षात घेता. आता लक्षात घ्या, इथे जाण्यासाठी तुमची कॅटेगरी, तुमची सेवा प्रव तुमची सेवा प्रवेश नियमावली, तुमचा अनुभव, त्या सेवा सेवा कालावधीमध्ये तुम्ही दिलेली गुणवत्ता, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. तसंच तुमचं प्रमोशन होतं. रिक्त जागा असेल पाहिजे, त्या, त्या पण गोष्टी मॅटर करतात. कधी कधी रिक्त जागा जरी नसेल पण तुमचा अनुभव तेवढा झाला तर पे स्केल वाढतं. कदाचित तुम्हाला पुढचं पद मिळत नाही, तलाठी भरती होत, पण पे स्केल मात्र वाढत राहतं, हे पण लक्षात घ्या. त्यासाठी काय काय मुद्दे लक्षात घ्यायचे प्रमोशन मिळवण्यासाठी? वरिष्ठता, सिनियरिटी आहे. दुसरं विभागीय परीक्षा, डिपार्टमेंटल एक्झाम सुद्धा तुम्ही देऊन पुढच्या लेवलला जाऊ शकता. उत्तम वार्षिक अहवाल ज्याला आपण ए सी आर म्हणतो, तुमचा चांगला असावा लागेल. ॲन्युअल रिपोर्ट आणि रिक्त पद तुमच्या कॅटेगरीनुसार रिक्त पद, बिंदू नामावलीनुसार रिक्त पद पण इथे व्हॅकंट असावं लागेल. ह्या गोष्टी जर असतील प्रॉपर तर तुमची नियुक्ती, तुमचं प्रमोशन अप्पर लेवलला होऊ शकतं. आणि प्रमोशन नंतर पगारात पण वाढ होते. साधारणतः तलाठीला तीस ते पस्तीस हजारापर्यंत किंवा प्लस सॅलरी, मंडळ अधिकारीला चाळीस ते अठ्ठेचाळीस हजारापर्यंत सॅलरी आहे, नायब तहसीलदार पंचावन्न ते पंच्याहत्तर हजारापर्यंत आणि तहसीलदार ऐंशी ते एक लाखापर्यंत सॅलरी आहे. सो अशा पद्धतीने तुमचं प्रमोशन आणि वरचे स्तर आहे. बदली होऊ शकते आणि बदली होण्यासाठी सेवा कालावधी पण लक्षात घेतला जाऊ शकतो. तो तलाठी या पदासाठी तुम्ही जर तयारी करत असाल ना, खूप चांगलं पद आहे. ग्रामीण भागात जॉब करायला मिळणार आहे, तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला काम करायला मिळणार आहे आणि डायरेक्ट जनतेशी पण संवाद आहे. जर ज्या विद्यार्थ्यांना आवडत असेल की जनतेत राहून जनतेची सेवा करायची महसूल डिपार्टमेंटकडनं, सो नक्की जॉईन करा. आणि जॉईन करताना ही ॲड अपकमिंग आहे, अपकमिंग आहे, त्याची तयारी करताना आता सध्या अवेलेबल जे सोर्सेसनुसार अभ्यास करायला चालू करा. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये आणि रेकॉर्ड बॅच सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे चौदाशे नव्याण्णव रुपयात. जेव्हा नवीन लाईव्ह बॅच चालू होईल, नवीन काही जर अपडेट आलं तर त्यानुसार तुम्हाला त्या बॅचमध्ये पण आम्ही शिफ्ट करणार आहोत. ओके, सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, ग्रुपमध्ये शेअर करा आणि काही प्रश्न असेल तर तुम्ही ह्या नंबरला, खाली एक नंबर दिला बघा, ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि बॅच घेण्याच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या, बॅच तुम्ही घेऊ शकता. आणि अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये टाकाच. पण पुढचे व्हिडिओ, पुढचे महत्त्वाचे अपडेट बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.